हाय फ्रेंड्स, तर आज आपण फ्रेंड्स पूर्ण बॉडीसाठी एक्सरसाइज पाहणार आहोत. तर फ्रेंड्स चला मग एक्सरसाइजला सुरुवात करूया आणि पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स मी तुम्हाला इथे फक्त 5 5चाच काउंट दाखवणार आहे. तुम्हाला त्याचं 2 2 किंवा 3 3 सेट मारायचे आहेत. 20 20 असे काउंट करून तुम्ही 3 3 सेट मारू शकता. तर फ्रेंड्स चला एक्सरसाइजला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स सुरुवातीला दोन्ही हात समोर पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत, बॉडी ट्विस्ट करायची आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. 3 2 1 and relax. दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत पाठीमागे कंटिन्यू करायचं आहे. 1 2 3 4 5 and relax. Friends यामुळे तुमच्या कमरेवरील जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो लवकरात लवकर कमी होईल. तर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर द्यायचं आहे आणि आपला डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात वरती स्ट्रेच करायचा आहे. Continue. 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Friends तुम्हाला या एक्सरसाइजचे 20 20 असे करून तुम्ही 3 सेट मारू शकता. बघा फ्रेंड्स हातावरचा तुमच्या जो काही कमरेवरचा फॅट आहे ना फ्रेंड्स लवकरात लवकर कमी होईल. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत सरळ. यामुळे सुद्धा फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, तुमच्या कमरेवरचा, हातावरचा, चेस्टवरचा फॅट कमी होतो. दोन्ही हात सरळ आणि आपण अल्टरनेट टो टच करणार आहोत. आपल्या हाताने आपल्या अंगठ्याला टच करायचं आहे. Start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Relax व्हायचं आहे. फ्रेंड्स याचे तुम्ही 2 सेट मारू शकता. 30 30 काउंट करा किंवा तुम्ही एक सेटमध्ये 50 वेळा तुम्ही काउंट करू शकता, एक सेट मारू शकता. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, तर आपण काय करणार आहोत, आपला हात उजवा हाताने आपण स्टार्ट करणार आहोत. जर आपला उजवा हात असेल तर आपला डावा पाय वरती येणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. तर फ्रेंड्स तुम्ही 3 सेट मारा, 20 20 असं करून तुम्ही 3 सेट मारला तरी फ्रेंड्स चालेल. तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या की एका महिन्यात किती किलो वजन कमी होईल. तर फ्रेंड्स जर तुम्ही डाएट करताय, तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देताय, दररोज एक्सरसाइज करताय, स्वतःसाठी तुम्ही 1 तास काढून आरामशीर एक्सरसाइज करताय आणि तुमच्या नेहमीच्या जे खाण्यापिणं आहे त्याच्याकडे लक्ष देताय, तर फ्रेंड्स तुमचं नक्की वजन कमी होईल. नेक्स्ट एक्सरसाइज काय आहे ती पाहूया. दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतील तेवढे ओपन करा आणि आपले दोन्ही हात वरती आणि आपले दोन्ही हात आपल्याला खाली घेऊन जायचे आहेत, मॅटला टच करायचे. जर होत नसतील तर जेवढे जात आहेत तेवढे घेऊन जा आणि कंटिन्यू करायचं आहे. 1 2, 3, 4, 5 and relax. Friends, तुम्हाला असं 20 20 3 सेट मारायचे आहेत. मी इथे तुम्हाला काउंटिंग स्लो दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर फ्रेंड्स, त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया काय आहे ती. दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं अंतर द्यायचं आहे. 2 फूट एवढं आपण अंतर दिलेलं आहे पायांमध्ये. दोन्ही हात वरती सरळ ठेवायचे आहेत. उजवा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे आणि दोन्ही हात आपल्या मांड्यांच्या खाली टच करायचे आहेत. पुन्हा आपल्याला डावा पाय कंटिन्यू 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Friends, शेवटला आपण जम्पिंग जॅक करणार आहोत. जम्पिंग जॅकमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. तुमचं कितीही पोट सुटलेलं असू दे फ्रेंड्स, लवकरात लवकर कमी होईल. त्यामुळे तुम्हाला जम्पिंग जॅकचे 3-3 सेट तरी मारायचेच आहेत. 30 30 काउंट करून मारा. सुरुवातच करताय तर कमी कमी मारा, पण रेग्युलर मारा फ्रेंड्स. तर आपण जम्पिंग जॅक करणार आहोत. 1 2 3 4 5 असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. 30 30चे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. जर जमत नाहीये, सुरुवातीला खूप वेट आहे तुमचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पाय साईडला घेऊन जायचं आहे, हात वरती, पुन्हा आपल्याला पाय जवळ आणायचं आहे, पुन्हा साईडला, हात वरती, असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना खूप साध्या सोप्या आहेत. तुमचं कितीही वेट असू दे फ्रेंड्स, दररोज करा. बघा फ्रेंड्स, तुमचं नक्की वजन कमी होईल. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.